घरच्या वास्तुशांतीचा खर्च टाळून विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करून हिवरखेड येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक रामेश्वर भोंगळे यांनी समाजासमोर एक नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. घराच्या वास्तुशांतीसाठी होणारा वायफळ खर्च टाळून मुख्याध्यापक भोंगाळे यांनी स्थानिक सरस्वती प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप केले आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून त्यांच्या उपक्रमाची इतरांनी प्रेरणा घ्यावी म्हणून ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी रमेशचंद्र गुप्ता, संस्थाध्यक्ष सतीश राऊत, संस्था सचिव संचालक अनिल कराडे, अशोक वानखडे, अरुण कवळकार, सुभाष राऊत यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
आमच्या घराचा पारंपरिक वास्तुपूजनाचा कार्यक्रम आम्ही रद्द केला आणि त्याऐवजी हिवरखेड येथील सरस्वती प्राथमिक विद्यामंदिर येथील 254 विद्यार्थ्यांना आम्ही गणवेश वाटप केले. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आमच्या कुटुंबाचा आनंद हा द्विगुणित झाला. अशा प्रकारे प्रेरणादायी उपक्रम आम्ही आमच्या कुटुंबाने राबविला.